मार्गशीर्ष सत्यनारायण व्रत. satyanarayan puja तारीख गुरुवार, 4 डिसेंबर 2025. भगवान सत्यनारायण व्रताचे निरीक्षण करणे आणि त्यांची कथा ऐकणे पुण्यपूर्ण परिणाम देते. श्री satyanarayan puja भगवान विष्णूच्या रूपांपैकी एक असलेल्या भगवान नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी केली जाते. या स्वरूपात भगवान सत्याचे अवतार मानले जातात. satyanarayan puja करण्यासाठी कोणताही विशिष्ट दिवस नसला तरी पौर्णिमा किंवा पौर्णिमेला ती करणे अत्यंत शुभ मानले जाते. satyanarayan puja आणि व्रताची आख्यायिका. पौराणिक कथेनुसार नारदांनी एकदा भगवान विष्णूला सांगितले, हे प्रभू, पृथ्वीवरील प्रत्येकजण खूप दुःखी दिसतो आणि यावर कोणताही उपाय नाही. भगवान विष्णूने उत्तर दिले की सत्यनारायण व्रताचे निरीक्षण केल्याने सर्व दुःख दूर होतील. त्यांनी पुढे म्हटले की जो कोणी सत्याची देव म्हणून पूजा करतो त्याला त्यांचे सर्व पाप क्षमा होतील आणि शुभ फळे मिळतील. पौर्णिमा व्रत कधी असते? पौर्णिमा सुरू होते 4 डिसेंबर 2025 सकाळचे 8:37. पौर्णिमा समाप्त होते 5 डिसेंबर 2025 पहाटेचे 4:43. पौर्णिमा चंद्रोदय संध्याकाळचे 4:35. satyanarayan puja आणि व्रताचे महत्त्व. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सत्यनारायण व्रताचे पालन केल्याने भगवान विष्णूंना आरोग्य, समृद्धी, धन आणि समृद्धी मिळते. असेही मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने आणि पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने सत्यनारायण कथा पठण केल्याने सर्व त्रास दूर होतात. सत्यनारायण व्रताची पूजा पद्धत. शास्त्रांनुसार हे व्रत केल्याने शुभ फळे मिळतात असे मानले जाते. ही पूजा सकाळी आणि संध्याकाळीही करता येते आणि संध्याकाळी satyanarayan puja करणे अधिक योग्य मानले जाते. या दिवशी लवकर उठून गंगाजलात मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे. पुढे सत्यनारायणाची मूर्ती स्थापित करा आणि तिच्याभोवती केळीची पाने बांधा. पंचामृत, दूध, मध, तूप, लोणी, दही आणि साखर यांचे मिश्रण देवतेला शुद्ध करण्यासाठी वापरले जाते, सामान्यतः महाविष्णूचा दिव्य दगड शालिग्राम. व्यासपीठावर पाण्याने भरलेले भांडे ठेवा आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा. आता satyanarayan puja आणि कथा करा. भाजलेले पीठ साखरेत मिसळा आणि देवाला अर्पण करा. प्रसादात तुळशी घालण्याची खात्री करा. पूजा केल्यानंतर प्रसाद वाटा. पूजा आरतीने संपते, ज्यामध्ये प्रतिमा किंवा देवतेभोवती कापूर पेटवलेल्या लहान अग्नीला प्रदक्षिणा घालण्यात येते. आरतीनंतर उपवास करणाऱ्या व्यक्तीने पंचामृत आणि प्रसाद घ्यावा. पंचामृताने उपवास सोडल्यानंतर उपवास करणाऱ्या व्यक्ती प्रसाद घेऊ शकतात.